मुलांनो, आज मी खूप खेळलो, चांगलाच दम लागलाय मला, त्यामुळे माझ्या फुफ्फुसांना विश्रांती हवी आहे. मी पुढचे 2 तास श्वासही घेणार नाही, असं तुम्ही कधी म्हणता का? किंवा तुमचं पोट कधी असं म्हणतं का की आज मी सुट्टीवर आहे? किंवा हृदय कधी असं म्हणलंय का की थांबा, मी जरा दमलोय, अर्धा तास थांबतो? नाही ना? मुलांनो, आपलं शरीर एका मोठ्या कारखान्यासारखं आहे. या कारखान्यात आपले अवयव आणि इंद्रिय म्हणजे शरीराचे भाग काम करतात, आपल्याला माहिती देतात. ती ज्ञानेंद्रिय, उदाहरणार्थ कान, नाक, डोळे, ही ज्ञानेंद्रिय आणि शरीराच्या आतील आंतरेंद्रिय दिवस रात्र काम करत असतात. ज्ञानेंद्रियांमुळे आपल्याला आजूबाजूची परिस्थिती कळते. शरीराच्या आतील आंतरेंद्रिय बाहेरून दिसत नाहीत, तरीही त्यांचं काम सतत सुरू असतं. श्वसन, श्वास घेणं आणि श्वास सोडणं म्हणजेच श्वसन किंवा श्वासोच्छवास होय. श्वसनाचं कार्य कसं होतं ते आता आपण समजून घेऊया. श्वास घेताना नाकावाटे हवा श्वासनलिकेत जाते. श्वासनलिका घशापासून सुरू होते. नाकाची पोकळीही तिथे उघडते. श्वासनलिका पुढे छातीच्या पोकळीत जाते. ती फुफ्फुसांना जोडलेली असते. श्वसन नलिकेच्या 2 शाखांमार्फत हवा फुफ्फुसात शिरते. फुफ्फुसात या 2 शाखांना अनेक शाखा फुटतात. प्रत्येक शाखेच्या टोकाशी हवेच्या पिशव्या असतात आणि त्यांना वायुकोश असं म्हणतात. श्वासपटलाचं कार्य. उदर पोकळी म्हणजे पोटाची पोकळी. या दोन्ही पोकळ्यांच्या मध्ये लवचिक पडद्यासारखा अवयव असतो. याला श्वासपटल असं म्हणतात. आपण श्वास घेतो तेव्हा श्वासपटल खालच्या दिशेला सरकतं. हवा नाकावाटे श्वासनलिकेत जाते. तिच्या शाखांमधून पुढे वायुकोशात भरली जाते. आपण जेव्हा श्वास बाहेर टाकतो तेव्हा श्वासपटल वरच्या दिशेने सरकतं. श्वसनाचं कार्य करणाऱ्या सगळ्या इंद्रियांना मिळून श्वसन संस्था असं म्हणतात. यामध्ये नाक, श्वसन नलिका, फुफ्फुस, श्वासपटल या आंतरेंद्रियांचा समावेश असतो.
पचन संस्था. शरीराला ताकद आणि ऊर्जा, शक्ती देण्याकरता अन्न महत्त्वाचं आहे. आपण वेगवेगळे पदार्थ खातो, पितो. शरीरात त्यांचं पचन कसं होतं ते आता आपण पाहूया. खाल्लेल्या पदार्थांमधले आवश्यक घटक रक्तात मिसळतात, नको ते घटक बाहेर टाकले जातात. या सगळ्याला मिळून पचन असं म्हणतात. आपल्या पचन संस्थेत तोंड, दात, जीभ, लाळ ग्रंथी, ग्रासिका, जठर, यकृत ग्रंथी, स्वादुपिंड, पित्ताशय, लहान आतडं, मोठं आतडं, मलाशय आणि गुदद्वाराचा समावेश असतो. आपल्या शरीरात श्वास घेण्यासाठी श्वसन नलिका आहे, तशी खाल्लेलं अन्न पुढे नेण्यासाठी अन्ननलिका आहे. ती एक अतिशय लवचिक आणि लांबच लांब नळीच आहे. या नळीचं वरचं टोक म्हणजे आपलं तोंड आणि खालचं टोक म्हणजे गुदद्वार किंवा मल बाहेर टाकण्याची जागा. अन्ननलिकेत विविध भाग आहेत, त्यांना पचनेंद्रिय असं म्हणतात. अन्नाचा घास तोंडात घेतल्याबरोबर पचनक्रियेची सुरुवात होते. तोंडातील दात, जीभ आणि लाळ या सर्वांमुळे अन्नाचा मऊसर गोळा तयार होतो. लाळ ग्रंथींचं काम अन्नाचा गोळा तयार करण्यासाठी लाळ हा द्रवपदार्थ तयार करणं आहे. हा मऊ गोळा पटकन गिळता येतो. गिळलेलं अन्न ग्रासिकेमार्फत म्हणजेच नळीतून जठरात जातं. जठर या इंद्रियाचा आकार पिशवीसारखा असतो. यामध्ये अन्न घुसळलं जातं. जठरात काही पाचक म्हणजे पचनाला मदत करणारे रस असतात, ते अन्नात मिसळतात. अन्नात काही काही रोगजंतू असले तर ते यामुळे मरतात आणि या प्रक्रियेमुळे अन्नाचं एका पातळ खिरीसारख्या पदार्थात रूपांतर होतं. हा खिरीसारखा पदार्थ लहान आतड्यात ढकलला जातो. लहान आतड्याची लांबी जवळपास 7 मीटर इतकी असते. अन्नपचनातील अनेक क्रिया इथे घडतात. स्वादुपिंड, यकृत ग्रंथी, पित्ताशय हे भाग अन्ननलिकेच्या बाहेर असतात. या भागांमधील स्राव अन्नपचनाला मदत करतात. पचनामुळे शरीराला उपयुक्त असे पदार्थ तयार होतात. ते पदार्थ रक्तात शोषले जातात, अर्थात मिसळले जातात. नको असलेले पदार्थ मोठ्या आतड्याकडे पाठवले जातात.
मोठं आतडं सुमारे 1.5 मीटर लांबीचं असतं. पचनानंतर उरलेल्या पदार्थात असलेलं बरंचसं पाणी इथे शरीरात शोषलं जातं. उरलेले टाकाऊ पदार्थ उत्सर्जक इंद्रियांकडे ढकलले जातात. पिशवीसारख्या भागात टाकाऊ पदार्थ जमा होतात आणि शी मलाशयात आणि शू मूत्राशयात जमा होते. तिथून ते पदार्थ शरीराबाहेर टाकले जातात. संपूर्ण पचन प्रक्रियेत पाण्याचं काम खूप महत्त्वाचं असतं. अन्नाचं पचन होण्यासाठी अन्न पुढे पुढे सरकत असतं. म्हणजे तोंडातून जठराकडे, तिथून लहान आतड्याकडे ते जातं. अन्नाच्या या प्रवासात पाण्याची गरज पडते. मुलांनो, आहे की नाही आपली पचन संस्था आणि श्वसन संस्था वेगळी, मजेदार? पारिभाषिक शब्द: पचन, श्वसन, पचन संस्था, श्वसन संस्था, श्वासनलिका, फुफ्फुस, वायुकोश, रक्त. आपण काय शिकलो? श्वसन संस्थेत नाक, श्वसन नलिका, फुफ्फुस, श्वासपटल या आंतरेंद्रियांचा समावेश असतो. वायुकोशात वायूंची देवाणघेवाण होते. श्वास घेताना श्वासपटल खाली ढकललं जातं. श्वास सोडताना ते परत वर सरकतं. नाकाच्या आतल्या त्वचेवर बारीक केसांसारखी लव असते. तिथे चिकट आणि बुळबुळीत श्लेष्म असतं. हवेतील कण यावर चिकटून बसतात आणि त्यामुळे फुफ्फुसांचं रक्षण होतं. आपलं पचनाचं कार्य कसं होतं ते आपण जाणून घेतलं. पचन संस्थेत तोंड, दात, जीभ, लाळ ग्रंथी, ग्रासिका, जठर, यकृत ग्रंथी, स्वादुपिंड, पित्ताशय, लहान आतडं, मोठं आतडं, मलाशय आणि गुदद्वार यांचा समावेश असतो. दातांचा, जिभेचा आणि नाकाचा सुद्धा पचनक्रियेत सहभाग असतो. स्वाध्याय. प्रश्नोत्तर लिहा. पचनाच्या कार्यात उपयोगी पडणाऱ्या ग्रंथींची नावं लिहा.
जेवताना का बोलू नये? कोण काय करतंय याच्या जोड्या लावा. अ गट, वायुकोश, श्वासपटल, नाक. ब गट, उदरपोकळी आणि उरोपोकळी यामधील लवचिक पडद्यासारखा अवयव. याद्वारे हवा फुफ्फुसात येते. वायूंची देवाणघेवाण होते.